हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला काहीतरी पारंपरिक अशी एक रेसिपी दाखवणार आहे बघा. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात आधी मेथी घेतली आहे. ही अर्धी जुडी मेथी असेल, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही आणि बारीक कट करून घेतली आहे. खूप जास्त बारीक कट नाही केली आहे, अगदी ओबडधोबड अशी. आणि देठं घ्यायची नाही आहेत बघा आपल्याला जास्त. त्यानंतरनं इथे छोट्या 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यामध्ये ही मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. मेथी थोडी निथळून घ्या, खूप जास्त पाणी नाही राहिलं पाहिजे त्यात. आता इथे 4 मिरच्या, 2 लसणाच्या गड्ड्या छोट्या आणि अर्धा इंच आलं हे मी वाटून घेतलं आहे मिक्सरला, ते घालून घेतलं आहे आपण. आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. ह्याच वाटीने मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं बघा. तर अशा छोट्या वाटीने घ्या तुम्ही घेताना. त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला 1 चमचाभर. त्यानंतरनं आपल्याला कोणताही गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे तुम्ही जो कोणता गरम मसाला वापरत असाल तो. थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. ही रेसिपी पारंपरिक आहे, खूप जुनी आहे, माझ्या आजीकडून मी ऐकलेली आहे, त्यामुळे आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आता हे संपूर्ण आपण असं हाताने मिक्स करून घेऊया बघा. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, आधी हातानेच शक्य होईल तेवढं मिक्स करून घ्यायचं, कारण की भाजीमध्ये भरपूर ओलावा असतो, त्यामुळे लगेच पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. आता बघा इथे ह्या वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, एवढी 1 वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर थोडं थोडं करूनच मी आधी पाणी घालणार आहे आणि हे छान असं मळून घेणार आहे. ह्याचा आपल्याला खूप घट्ट गोळा करायचा नाही आहे, त्याचबरोबर खूप सैलसरसुद्धा गोळा करायचा नाही आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. माझ्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते आणि खूप नवीन आणि वेगळ्या रेसिपी असतात, त्याचबरोबर पारंपरिकसुद्धा असतात. तर बघा इथे संपूर्ण वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि असा घट्ट सरस थोडा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता अगदी अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तेल लावल्यामुळे काय होतं, पिठाला एक चकाकी येते, त्याचबरोबर हे पीठ चिटकत नाही हाताला. आता अशा पद्धतीने बघा मी हा गोळा मळून घेतला आहे. एक 5 ते 10 मिनिटांसाठी हा साईडला ठेवून देऊया. 5-10 मिनिटांनी इथे चाळणीला बघा थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी. आपली जी वड्या उकडायची चाळण असते ना ती घ्यायची आहे. आता हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि असे छोटे छोटे गोळे घ्यायचेत, लिंबापेक्षा थोडा मोठा.
अशा पद्धतीने बघा त्याच्या टिक्क्या करायच्या त्या आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आपण कोथिंबीर वडी करतो ना तसा आकार दिलात तरीसुद्धा चालणार आहे. आता तुम्हाला वाटेल ह्याच्या वड्या उकडायच्या आणि तळायचं, तर असं अजिबात नाही आहे. खूप वेगळी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा अशाच पद्धतीने मी ह्या संपूर्ण वड्या करून घेते. हल्ली हल्ली कमेंटसुद्धा येतात की ताई आवाज खूप वेगळा येतो, जरा सर्दी झाली आणि बरेच दिवस झालं सर्दी आहे त्यामुळे थोडा आवाज वेगळा येतो व्हिडिओमध्ये. असो, बघा आता सगळ्या ह्या वड्या किंवा टिक्क्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता ह्या वाफवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी मी आधीच गॅसवरती पाणी गरम करत ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. पाणी छान गरम झालं की त्यावरती ही चाळण ठेवायची आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला. खूप जास्त वेळ लागणार नाही, पण कमीत कमी 15 मिनटं तरी लागतील. 15 ते 20 मिनटामध्ये आरामात ह्या वड्या संपूर्ण शिजल्या जातात. कच्च्या राहायला नको म्हणून 20 मिनटं ठेवा. आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत ह्या वड्या. मी एक 15 ते 16 मिनटं फक्त ठेवल्या होत्या. आता बघा ह्या कट करून घेऊया. लक्षात घ्या, संपूर्ण थंड होऊन द्यायचं, त्यानंतरच कट करायला घ्यायचं, म्हणजे मग ह्याचे व्यवस्थित तुकडे करता येतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अशा अखंडसुद्धा ठेवू शकता. बरं, हा नाश्ता तुम्ही चहासोबत करा किंवा साईड डिश म्हणून करा, खूप छान होतो हा पदार्थ, एकदा तरी नक्कीच करून बघा. आता बघू शकता तुम्ही हे संपूर्ण मी असं कट करून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आता. ही फोडणी दिल्यानंतरनं आपल्या रेसिपीची किंवा आपल्या पदार्थाची टेस्ट कितीतरी पटीने बदलते. तर त्यासाठी बघा आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचे. तेल गरम होऊन द्यायचं जरा. बघू शकता तुम्ही इथे मी 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. एवढ्या वड्यांसाठी 1.5 पळी तेल खूप आहे, म्हणजे परफेक्ट आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तेल छान तापून द्यायचं, त्यानंतर मोहरी घालायची यामध्ये. मोहरी छान तडतडून द्यायची आहे बघा. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. आपण वड्यांमध्ये आधी लसूण घातलेला आहे वाटून, त्यामुळे मी आत्ता कमी वापरला इथे. फोडणीमध्ये लसूण घातला की मग पदार्थाची टेस्ट थोडी बदलते. आता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. माझ्याकडे कढीपत्ता संपला होता म्हणून थोडाच घातला आहे मी, तुम्ही जास्त घाला. त्यानंतर बघा गावरान तीळ घालते मी इथे 1 चमचाभर. तिळामुळे सुद्धा आपला हा पदार्थ छान होतो, त्याचबरोबर थंडी आहे त्यामुळे नक्कीच तिळाचा वापर केला पाहिजे. हळद घालायची आहे अगदी थोडीशी, त्याचबरोबर थोडीशी धना पावडर, थोडासा अगदी गरम मसाला अर्ध्या चमच्यालाही कमी घातला आहे आणि अर्ध्या चमच्याच्या आसपास लाल तिखट, थोडी बेडगी मिरची पावडर जास्त घालायची आहे बघा.
बेडगी मिरची पावडर जास्त घातल्यामुळे ह्याला रंग छान येईल. लाल तिखट कमी घालायचं कारण की आपण मिरच्या वाटून घातलेल्या आहेत यामध्ये. आता चवीनुसार थोडंसंच मीठ घालूया कारण की आधी वड्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच ह्या वड्या टाकून द्यायच्या, नाहीतर मग मसाला करपू शकतो आपला. आता हे छान पुन्हा बघा हलवून घेते मी. संपूर्ण मसाला असा व्यवस्थित लागला गेला पाहिजे, त्यामुळे आपण ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. जर तुम्ही अखंड तशाच ठेवल्या तर मसाला व्यवस्थित लागला जात नाही, त्यामुळे नक्कीच अशा कट करून घ्या. किंवा जर तुम्ही कोथिंबीर वड्या करतो ना आपण, तसा रोल करून उकडला असेल तर मग तुम्ही तशाच गोल वड्यासुद्धा कट करू शकता. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे मी मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल आणि अजूनही लाईक केला नसेल तर प्लीज नक्की एक लाईक करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बारीक ठेवायचा एकदम आणि 2 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. म्हणजे मग जे आपण फोडणीमध्ये मसाले वापरलेत ना त्याचा अर्क ह्या वड्यांच्या आतपर्यंत जातो. आता हे पुन्हा मी असं हलवून घेते बघा, अशा पद्धतीने हलवून घेऊया आपण. म्हणजे मग आधीमध्ये हलवलं ना की मग वड्या खाली लागणार नाहीत. आता ह्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट घालताना तुम्ही नोटीस केलं असेल बघा, आपण सगळ्यात आधी नाही घातलाय कूट, कूट नंतरच घालायचा, म्हणजे मग तो जरा कुरकुरीत राहतो. जर तुम्ही झाकण ठेवायच्या आधी कूट घातलात तर मग ते शेंगदाण्याचा कूट मऊ पडतो आणि मग थोडं गिळगिळीतपणा येतो त्याला, त्यामुळे शक्यतो नंतर घाला कूट आणि हे छान असं हलवून घ्या. तर बघू शकता तुम्ही आपली ही रेसिपी झालेली आहे आणि खूप जास्त छान होते खरंच. ही रेसिपी तुम्ही किंवा हा पदार्थ, हा वड्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चहासोबत, साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता, तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा कोणी पाहुणे आले असतील तर त्यावेळीसुद्धा नक्कीच तुम्ही करू शकता. खूप वेगळी आणि छान आहे, त्याचबरोबर पारंपरिकसुद्धा आहे. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त झाली आहे, बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असणार आहे ह्याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे नक्की आजच करा, कारण की फार काही साहित्य लागत नाही बघा, अगदी घरामध्ये अवेलेबल असतं त्या साहित्यात तयार होतं. फक्त मेथीची भाजी काय ती तुम्हाला आणावी लागेल. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हक्काने सांगतेय, प्लीज एक लाईक नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.